खरं तर रेल्वे स्टेशनवर महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. आधी सीएसटीवर घडलेलं ते सगळं प्रकरण आपल्याला माहिती आहे, पण आता चर्चगेट स्टेशनवरती एका मुलीचा विनयभंग करण्यात आलेला आहे. आठ जुलैला घडलेल्या या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज देखील ABP माझाच्या हाती लागलंय. यावेळी अश्लील वर्तन करून हा मुलगा पळ काढत होता, मात्र पीडित मुलीनं या मुलाचा पाठलाग करून त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं. विशेष म्हणजे काही दिवसांआधीच सीएसटी रेल्वे स्टेशनवर एका एक्सप्रेसमध्ये एका तरुणानं अश्लील वर्तन केलं. सजग तरुणीनं या सगळ्या संदर्भातला व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला. त्यानंतर माझानं ही बातमी दाखवली आणि पोलिसांनी त्या तरुणाला अटक देखील केली होती. तेव्हा वारंवार घडणाऱ्या या सगळ्या घटनांच्या संदर्भात महिलांना नेमकं काय वाटतंय जाणून घेऊयात.
रेल्वेने प्रवास करतेस का आणि प्रवास करणं इत- इतकं आता सुरक्षित आहे का?
अ, माझा रोजचा प्रवास तर बसने होतो. मी रेल्वेला कधी ऑप्शनलीच जाते, असं नेहमी रेल्वेचा रस्ता माझा नाही आहे. तरी बसमध्ये धक्काबुक्कीचे केसेस मी खूप बघितले आहे. म्हणजे बसमध्ये मुलींना खूप असुरक्षित असं वाटतं की तिथे कधी बसायला जागा नाही मिळाली की बसमध्ये खूप गर्दी आहे, मग मागे आपले कोणी माणसं उभी असेल तर ती धक्का देतील, कुठे इथे ते टच करते, मग ते असं असतंच बसमध्ये.
ट्रेनने आता जितके पण व्हिडिओ समोर येतात किंवा काय, ते ट्रेनमधल्या ट्रॅव्हलिंगचे आहेत किंवा एखाद्या मुलीने धाडस करून त्या मुलाला पकडून दिलेले असे सगळे आहेत. काय वाटतं या मुलींबद्दल किंवा अशा प्रकारांबद्दल काय वाटतं?
ज्यांनी हे केले ते खरंच खूप धाडसी मुली आहेत आणि असा प्रकार बंद व्हायला पाहिजे. सरकारने काहीतरी केलं पाहिजे याच्याबद्दल.
जे जेंट्स आहेत ते लेडीज लेडीज डब्यामध्ये चढतात आणि आम्हाला उतरून पण देत नाहीत. त्यांना अक्षरशः कधी कधी धक्का मारून आम्हाला उतरायला लागतं. असं काहीतरी म्हणजे पोलिसांनी करायला पाहिजे की हे जे जेंट्स लोक आहेत ते आमच्या डब्यातच नाही चढो. आम्हाला एक तर पहिलंच डबे कमी आहेत आमचे आणि आम्हाला ट्रॅव्हलिंगमध्ये इतकी धक्काबुक्की असते आणि इतका त्रास होतो. आणि ते जे लोक चढतात ना ट्रेनमध्ये ते बिल- खरंच चांगले नसतात. इतक्या खराब नजरेने बघतात ना मुलींना. असं कधी कधी वाटतं की त्यांना एक जाऊन कानाखाली लावावी, पण आपल्याबरोबर तेव्हा कोण नसतं आपल्यासमोर. आपण एकटे असतो म्हणून आपण काहीच नाही करू शकत.
ट्रेनचे जे पोलीस आहेत, आता जी आर पी आहे, आर पी एफ आहे, सुरक्षा व्यवस्था तिकडे आहे, पण ते काही काम करतात असं वाटतं?
ते काही नाही, ते नुसते तिकडे उभे राहून बघत असतात असं काय घडतं तेव्हा.
ट्रेनने ट्रॅव्हल करणं हे तितकंसं सुरक्षित नाही आहे, कारण की अनेक व्हिडिओ समोर येत आहे. हे व्हिडिओ समोर आले तितक्याच घटना आपण बघतोय, पण अशा हजारो घटना ह्या रोज होत असतात आणि त्या समोर येत नाहीत, त्याच्यामुळे त्या कोणाला माहिती नसतात. त्यामुळे railway police, G R P असेल किंवा आर पी एफ असेल, नेमकं काय काम करतात आणि नेमकं ते किती या मुलींना सुरक्षा देऊ शकतात याबद्दल प्रश्न निर्माण झालेला आहे. कॅमेरामॅन विनय अक्षय भाटकर, ABP MAJHA, ठाणे.